नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आधी आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पांची मूर्ती बघायला. आपल्याला गणपती बाप्पांचं आगमन करायचं आहे. आता सगळ्यांना आमंत्रण द्यायचं आहे. आम्ही असं सांगितलं यावर्षी की आमचं ॲक्च्युली अलिबाग आणि बोईसर या दोनमध्ये कन्फ्युजन असल्यामुळे आहे ना, फिक्स नव्हतं की गणपती बसवणार आहे की गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे की नाही. पण शेवट बोलतात ना की बाप्पांनीच सांगितलं आहे अजिबात खंडन होऊ द्यायचं नाही. त्यामुळे माझी सुट्टी थोडी मी एक्सटेंड केली आणि बोईसरला आलो आहे. त्यामुळे म्हटलं चला आता बाप्पांची मूर्ती आपण बघूया, कारण त्यांची स्थापना करायची आहे. सग गणपती बाप्पांच्या दर्शनाला या आणि आमच्यासोबत पण थांबा. सो सगळ्यांना आमंत्रण तर दिलं आहे, आता बघू. आणि प्रिया मॅडम पण आता माझ्यासोबत बसल्या आहेत. मग त्यातच ती बोलली की आपलं बरंचसं सारा सामान अलिबागला आहे, जसं की किराणाचं वगैरे. तर ती बोलली की इथं पण आपण थोडंसं घेऊया, पाहुणे आल्यानंतर परत प्रॉब्लेम नको यायला. म्हणून तिला म्हटलं तसंच मग आपण जाऊया पुढे डीमार्ट. शॉपिंगची लिस्ट बनवलीच असेल ना तू?
मग
दरवर्षी दरवर्षीप्रमाणे म्हणतो, दर नेहमीप्रमाणे मी तुला परत एकदा सूचित करतो, लिस्टमधलंच सामान घ्यायचं, त्या व्यतिरिक्त मग कसं काय बिल वाढतं का तेवढं?
दुसरं काहीच घेत नाही मी. मग तुम्हाला वाटतं तसं. हा मग घरामधलंच घेते ना,
नाही नाही, त्या लिस्टच्या बाहेर जातेस ना.
थोडंफार होतं इकडे तिकडे, प्रत्येकाच होतं ते डीमार्टला गेल्यावर. माझ्यापेक्षा तर जास्त तुम्ही घेणार, मी गॅरंटी देते ह्या गोष्टीची.
मी काय घेणार आहे का?
काही पण घेतात तुम्ही, हे घे घरामध्ये, ते घे घरामध्ये, एक सामान ठेवायला जागा नाही, सगळे कपाट भरून गेले.
मग मला मला <laughs> मला घर डेकोरेशन करायला आवडतं म्हणून. आणि तुम्ही विचारतील कोको कुठे आहे? हे बघा इथे हा कोको. कोको काय करतोय तू? बांगडी तुटली तर लागेल बाबड्या ती. घे ग ती बांगडी प्रिया त्याच्याकडून. प्रिया ती बांगडी तुटली ना त्याला खरंच अरे लागेल प्रिया.
खेळू दे त्याला, तुटू दे. काचेची नाही ती,
मग ते बघ तो तोडायसाठी फेकतो पण आहे लगेच.
काचेची नाही. माझं कंगवा कुठे दुसरा वाला? आणि माझे माझे केस तुटतात खूप.
You know very well, I don't know. त्याचंच डोकं आदळलं बरं का, बेडला त्याचं डोकं आदळलं.
चला
चलो गाडी नाही आली अजून आपली. शॉपिंगला जायचं आणि बाप्पांची मूर्ती घ्यायला जायची, तर कोकोला पण आम्ही घेऊन चाललो. ए कोको होता का ग आपण गणपती बसवलेला तेव्हा?
छोटासा होता.
होता कोको तेव्हा?
हा, दीड महिन्याचा.
काय रे कोको, म्हणजे तुझे
दीड नाही, एकच महिन्याचा होता.
तू एक महिन्याच्या असताना आपण बाप्पांना बसवलेलं. कोको,
खूप लहान होता तो, म्हणजे त्याला काहीच कळत नव्हतं.
ए कोको, तू लहान होता तेव्हा बाप्पांना बघितलेलं तू? मम्मीला विचारतो होतो. काय ग बघितलं होतं का सांग? बघितलं होतं कोकोने?
करा ना फोन दादा.
बघितलं होतं का?
हा,
चला.
जुलै नंतर ऑगस्ट.
अरे हो बरोबर बरोबर. चलो
करा ना त्यांना.
<laughs> चल कोको, झाला तुझा पसारा करून, चल आता. ए पोरा, चलो आता आम्ही निघालो आणि गणपती बाप्पांची मूर्ती पहिले बघायची आहे. सो मागच्या वर्षी जिथून घेतली होती कदाचित तिथेच पहिले बघू, मग जर आम्हाला तिथे शाडू मातीची भेटली तर मग आपलं टेन्शन नाही. तर मग आता बघूया. प्रियाला बोललो मी, म्हटलं तू चॉईस कर. यावेळेस कोको आणि प्रिया चॉईस करणार आहे मूर्ती आपली.
लेकिन एक सेकंड।
बस त्याला
बेसनचे लाडू वगैरे, काजू कतली.
एक ते याला कापायचं काय, केस कापायला एक काम आहे.
आत्ताशी खरी शॉपिंग चालू झाली, पण ट्रॉली भरली, पण लिस्टमधले फक्त तीन चारच प्रोडक्ट झाले. कोको हा बिस्किट दे मला. घेऊ मी? घेऊ? तुला हवा आहे? हा घे. एक ट्रॉली पूर्ण भरली आणि दुसरी ट्रॉली घेतली.
दुसरी ट्रॉली.
आता लिस्ट काही संपना व्हायची, ती म्हणते अजून अर्धे पण नाही झाले.
संपायचा विषय नाहीये. अलिबागला सगळं सामान, इथे काहीच नाहीये. मग काय करू?
अगं किती वेळा मग आता त्याचं बोललो ना, आणेल मी तिकडून आता थोडंफार.
म्हणजे वापरायचं सामान पण
चलो,
खूप सामान झालं, दहा पंधरा हजार होणार आहे. माझ्यासाठी मी काहीच नाही घेतलं बरं का, सगळं तुमचंच आहे.
किचनचं माझं आहे
किचनचं तुम्ही खातात ना, मी पण खाते. पण लागत होतं प्रीतू इथे काही नाही.
सगळं. माझ्यासाठी काय तांदूळ गहू
ऐका, मी ताटावरती बनवत होती मी, माहिती आहे का तुम्हाला?
मग मीच घ्यायला लावलं ना तुला. तुझी सोय चांगली हवी म्हणून घ्यायला लावलं मी. आठ हजार रुपये बिल झालंय वाटतं. तिचाच मोबाईल तिला दिला, म्हटलं कर बिल आता.
आमच्या इथे मॅकडी चालू झालंय नवीन आणि पहिलंच उद्घाटन करायला आम्ही आलो <laughs> म्हणजे खाण्यासाठी. ऑर्डर टाकली, आता इथून ऑर्डर घ्यायची
आता सगळ्यांना आम्हाला सांगायचंय की आमच्या इथे मॅकडी झालंय. म्हणजे अतिशय जास्ती याची वेट करत होतो आम्ही आणि रोज जाता येता बघायचो आम्ही कधी काम होईल कधी काम होईल.
मॅगडीची आणि पिझ्झा हट.
आणि आता झालंय फायनली. आज आलो होतो आम्ही डीमार्टला, म्हटलं चला पहिली खरेदी करून घेतली. आता बॉबीला फोन केला होता मी, कारण ते ना ते एक लय भारी सँड बर्गर मागवतात, मग तोच घ्यायचा होता.
बरोबर,
म्हटलं चला त्यांना विचारलं, मग त्यांनी सांगितलं आता इथे आम्ही घेतोय
एवढं छान बर्गर आहे. कोणतं प्रीतू?
मॅक चीज टिका टिकी, मॅक चीज टिकी.
मॅक चीज टिक्की. हे
फायनली घरी आलो. या तीन पिशव्या मी उचलून आणल्या, माझ्या कमरेतच डायरेक्ट हे झालं बाई, लचक भरली प्रिया.
अच्छा.
हा ना.
प्रिया लचक भरली माझ्या कमरेत.
आणि मी बाळाला घेतलं ते फ्रुट्स घेतले सगळे बाळाचे.
ओ my God.
हे बघा कोकोसाठी.
हे सामान आणि ते फ्रुट्स आणि कोको ती कम्पेअर करते डायरेक्ट.
आणि ती पिशवी अशी ठेवायची प्रीतू, याच्यात टाकून ठेवायचे नंतरला, म्हणजे पाठीला स्क्रॅच वगैरे नाही पडत.
कोकोसाठी कोको जाम माझ्या मागे लागतो ना, मला काम नाही करू देत, म्हणून कोकोला बिझी करण्यासाठी बघा मी काय घेतलं.
अरे काय प्रीतू, पाटी ही आणि इकडे मागे.
हो मागे पण पाटी आहे इथं.
अरे असं नव्हतं पाहिजे मी बोललेली.
हे मग तुला कसं पाहिजे होतं? हे डस्टर आहे त्याचं.
हे काय मग म्हणजे पेन्सिल आहे घ्यायला?
अरे बबडे, तू लहान आहे का तो लहान आहे?
हे कसं खोलायचं,
पेन आहे ना प्रिया तो.
कसं खोलायचं पेन?
झाकण खोल. शाळेत गेली का नाही तू कधी?
हे इकडून वाटतं व्हाईट ना,
हा
I am hungry bro, charge me.
हे हे मग पुट्टा आहे हा प्रीतू.
कर ना प्रिया, त्याच्यावर लिही ना एकदा. लिहून बघायचं तर पहिले कंप्लेंटच जास्ती असतात तुझ्या यार.
हा बघ,
हा हे इकडं हे बघ. हा झालं.
नाही तर आहे ना, हे बघ
हा कर आता. को को अरे प्रीतो प्रिय, मला वाटलं नवऱ्याचं कसं नाव आलं बाई पटकन, प्रियंका नाव टाकलं.
ते डस्टर आहे. धर पिल्लू चुली आता देते घे याच्यावरती. अरे अरे इकडून नाही, इथून असं असं.
आता कोको पहिल्यांदा लिहिणार आहे बरं का. शाळेत जाण्याच्या अगोदरच त्याला आम्ही पेन देऊ राहिलो हातात, कारण तो लय माझे पेन घेत राहतो म्हणून.
हा म्हणून
असं नाही पकडायचं, नीट पकडायला लाव ना प्रिया त्याला.
त्याला काय कळतं तेवढं पकडणं.
कळायचं तेच शिकवायचं असतं, काय कळतं म्हणून मग तो कधीच नाही कळणार त्याला.
फुक्का थांब सोनपापडी.
फक्त पकडायचं सांग कसं.
हा
गणगणित येतो थोडंसं, थांब.
अरे पकड ना सोनपापडी.
कोको लिहून दाखव, कोको लिहून दाखव.
थांब थांब.
पहिलाच दिवस आहे हा त्याचा, तरी पण बघ. आता पुसून दाखव कोको. आता डस्ट कर, डस्ट कर त्याला, डस्ट कर.
पिल्लू हे डस्ट इथे जा, यांनी कर पुस.
हां हां पुस त्याने, पुस.
हा पुसा, पुस पुस त्याने पिल्लू. डस्ट कर शोना.
नाही त्याला परत दे एकदा. हां डस्ट कर, तो करतो, त्याला सांगितलं मग डस्ट
हे घे, याने डस्ट कर, कर त्याने डस्ट. पुसा
असं टाकायचं. हां हां टा हां पुस.
पुसा.
अरे हाताला लागला तुझ्या, ही धोली.
आवडलं बरं का?
<laughs> तोडलं बाई, दोन सेकंदात तोडलं त्याने मार्कर.
संपलं वाटतं ना मार्क? थोडंच राहिलं, एकाच दिवसात संपून.
अजून सुरू नाही झाला म्हणा दिवस भाऊ.
किट्टू दादाला दाखव ना, अभ्यास करतो म्हणा कोको बघ.
मग किट्टू दादाला हेच पाहिजे राहील. थांब करतो व्हिडिओ कॉल.
त्याच्याकडे आहे पाठी ते
तर मला का पुसलं.
पुसलं पण.
हे बघा, हा एवढा पसारा आम्ही डीमार्टमधून घरात घेऊन आलोय. आता घरा घरावर पण आम्हाला भरवायचं आहे आता. काय प्रिया? <laughs> आता सगळं इथं बसून पहिले बिल चेक करेल मी आणि मग सगळं आलंय का नाही बिलानुसार, त्यानंतर मग त्याची अरेंजमेंट करूया. हे घेतलं बघा, कानातले घेतले, कानातले आणि मेकअप मेकअपसाठी पाऊच घेतले तिने
इयरिंग्स घेतले आणि ते हे पाऊच घेतले. हे बघा, फार सुंदर पाऊच घेतले. म्हणजे माझ्या पर्समध्ये सगळं अस्तव्यस्त इकडे तिकडे पडलेलं असतं. आता काय करेल मी, ह्याच्यात माझी पूर्ण किट ठेवेल आणि याच्यामध्ये माझं मस्त फाउंडेशन, कन्सिलर, पॅलेट, लिपस्टिक हे सगळं याच्यामध्ये ठेवेल.
आणि ते कोकोच्या हातात देईल, है ना?
आणि एक कोकोच राहणार त्याच्यामध्ये, बाळाचे सगळे स्किन केअर रुटीनचं सगळं सामान त्याच्यात.
नाही, हे कोकोच्या हातात द्यायचं ना तुझं मेकअपचं, त्यालाच पाहिजे राहतं.
अजून एक घेतलं, दोन घेतले मी. द्या प्रीतू ते इकडे.
हे घे,
हे असे दोन पाऊच घेतलेत मी, मला एक आणि कोकोला.
खूप भारी पडले ते.
भारी ना? वन एटी नाईन म्हणजे एकशे नव्वद.
हम्म आणि कॅरी करायला पण इझीच आहे.
बॉटल आपल्या अलिबागला आहे दोन तीन, म्हणून मी इकडे दोन घेतल्या व्हाईट कलरचे.
आणि हा कोको बघा आता दिव्याशी खेळतो.
कोकोसाठी फ्रुट्स घेतले, ड्रॅगन, पपई आणि केळी. केळी तिकडेच ठेवल्यात, साईडला ठेवून देते. आणि पोळपाट घेतला हा वाला, मस्त जड एकदम लाकडाचा आहे.
आणि सगळ्यात जास्त मला काय आवडलं माहिती आहे? हे बघा, हे आता हे मी तिसऱ्या वेळेस घेतलंय. बघू आता हे खरंच
पहिले तुम्ही ते वेगळं घेतलेलं प्रीतू, हे नाही होणार खराब आता.
बघू ना, तू तसेच बोलते प्रत्येक वेळेस, असंच बोलते तू.
हे चांगलं आहे जरा, भारी मधलं हे वालं.
आणि अजून एक काय आवडलं माहिती?
तीनशे रुपये.
दोनच गोष्टी आवडल्या. Where is knife?
ते तिकडे तिथे.
सगळ्यात जास्ती आवडलेले आयटम माझे. हा हे बघा, टँग टँग.
हा मला पण हे आवडले, कारण की ना कटिंग करायला एक मोठा पाहिजे आणि पिजनचे.
माझं हा माझं खूप दिवसाची इच्छा होती की एक असा मोठा हे ठेवायचं, कारण काय होतं, काय काय खूप साऱ्या हार्ड गोष्टी येतात आणि त्या कट करता येत नाही मग.
हम्म बरोबर. पिजन आहे, पिजन कंपनीचं छान आहे. आणि हे ठेवण्यासाठी मी हे पण घेतलं एक होल्डर. प्रीतू ते दे ना ब्लॅक. हे होल्डर आहे याचं, म्हणजे याच्यामध्ये आता आपण सगळे चाकू एका ठिकाणी, स्पून एक मोठे स्पून, चाळणी सगळे एकत्र ठेवू शकतो.
हां ठीक आहे, बघू आता घेतलं तर आहे तू, आता पाहू ना किती मॅनेज करतेस.
आत्ताच मॅनेज करून ठेवते,
सगळं घ्यायचं असतं तुला, पण मॅनेज नाही होत तुझ्याकडून. मग
आत्ताच करते प्रीतू मी, तुम्ही का टेन्शन घेता?
बघतो ना मी.
आता मी इथे नाही, म्हणजे कोको समोर नाही काढणार हे चाकू.
हा त्याच्यासमोर नको काढू. ओय जाम भारी आहे का पाहू दे.
बघा ना, आणि मजबूत आहे प्रीतू एकदम, पडणार नाही खाली.
मजबूत आहे हो. ते बाकीचे असे त्याच्यात सामान टाकलं की पडतात.
हा
मस्त आहे मस्त आहे, दिसायला पण छान
भारी ना. ते स्पून घेतले बघा अजून.
आहे.
सरक कोको याच्यावर बसून आता इथंच.
स्पूनचा सेट घेतलाय. कोकोने ना पॅन्ट नाही घातलेली ना, म्हणून मला त्याला असं दाखवावं लागतंय बरं का.
कोको थांब. दादूंनी धर
कशाला ताकद लावते तू बिनकामाचे?
गुलाबजामुनचं पॅकेट घेतलंय, गुलाबजामुन बनवणार आहे. ए हात अडकला का काय? गुलाबजामुन हे कोकोने टाकले याच्यात ना प्रीतू ट्रॉलीमध्ये, हे मी घेतलं नव्हतं,
मी तेच म्हटलं, मी तर घेतलं नाही गुलाबजामुन.
यानेच टाकलंय ते.
हे बघा, हा एक शर्ट घेतला मस्त. हा कोणाला घेतलाय तुम्हाला नंतर कळेल.
फार सुंदर शर्ट आहे,
मला खूप आवडला, खूप जास्ती. हम्म.
माझ्या चॉईसचा.
आणि माझे कपडे तिकडे ते बघा, ते ना हिने एकदम हा आहे ना घडी घालून ठेवला. का घडी घालून ठेवला ना मी तुम्हाला सांगतो. पण माझे कपडे बघा कसे फेकून दिले तिने तिकडे.
ठेवते घडी घालून, कोकोने फेकले ते. असं काय बोलता हो तुम्ही?
काय प्रिया,
तुमच्या घरी वापरायचे कपडे ते म्हणून तसे ठेवते.
बापरे, मग काय माझ्या कपड्यांना व्हॅल्यू नाही काय?
व्हॅल्यू आहे ते, मस्त वॉश वगैरे करून मग वेअर करायचं.
याला ना काहीतरी असं पाहिजेच असतं हातात. हा
हे चमच्याचा एक सेट घेतला बघा, हा एक भाजीचं
लय भारी घेतलंय. ती किटलेले आव- ते वरणाचं हे आवडलं मला.
ना, हे असं करून टाकायला.
हां, लहानपणी मी खेळायचो असं.
हा का?
दुधाचं, आमच्याकडे दुधाचं होतं ना ते, मग ते पाणी असं टाकायचो आम्ही किटलीने असं.
हा हा. अजून काय घेतलं? एवढं सामान घेतलं बस.
देवाचं घेतलं तेल वगैरे सर्व. त्यानंतर ऑफरमध्ये होतं हे one by one body wash मस्त. बाकी मग रेग्युलर जे जे घरात संपलेलं होतं ते.
आता उद्या सगळे देवाचे भांडे काढावं लागणार आहेत, पितांबरी वगैरे घासून ठेवायला सगळं.
हो, सगळं उद्या सेटअप. उद्या गणपती बाप्पांचं आपल्याला हे पण करावं लागेल.
उद्या आगमन आहे आमच्या घरी आणि उद्या बॉबिन ते सगळेजण येणार आहे.
मूर्ती बुक केली हा आम्ही.
मूर्ती सुद्धा बुक केली, खूप सुंदर मूर्ती आहे. मी तुम्हाला आता नाही दाखवू शकत, बरोबर ना?
हो, जेव्हा आपण आणू त्या दिवशी तुम्ही पण बघा.
हां, उद्या आम्ही डेकोरेशन करू. बॉबिन ते सगळेजण येणार आहेत उद्या दुपारी, मग ते आले का आम्ही मूर्ती घ्यायला जाऊ.
हम्म.
आणि हे पण घेतलंय बघा, म्हणजे मोदक बनवण्यासाठी. हे असं खोबरं किसलं की ह्याच्यात ह्याच्यातच पडेल ते. काय हो, तीन नारळ घेतले मी, एक देवासाठी घेतले प्रीतू, ते तिकडे ठेवले, आणि दोन असे मोदक बनवायला.
हम्म. हो, मी तिथे ठेवलंय. आणि हा कोको मदत करतोय मम्माला सगळा पसारा करण्यासाठी.
बॉडी वॉश घेतलेत.
आणि ते वेपर्स कोणासाठी घेतले का तू?
हे मला कधी कधी व्हेज जेवण असलं ना त्याच्यासोबत तोंडी लावायला लागतं.
एवढा मोठा एकदा फोडला की फोडला.
नाही, पॅक करून डब्यात ठेवून देईल.
ते बर्गर खाल्लं तर पोटच भरलं.
माझं पण, मला तर भूकच नाही आता.
मला खा हा मला पण काही खाऊ वाटत नाही.
रात्री आठला तर एक ग्लास दूध पिऊन झोपून घे.
हम्म, तसंच करावं लागेल.
कोकोला जेवण बनवावं लागणार आता.
हम्म. ए कोको, तुझ्यासाठी, तुझ्या एकट्यासाठी फक्त जेवण बनवायचे आता. तो सगळं बिझी, त्याला सगळं सामान हातात घेऊन बघायचंय.
हे कोकोसाठी डाळ घेतली मी, मिक्स डाळ, म्हणजे खिचडीत टाकण्यासाठी मिक्स डाळ.
हा, त्याच्यात सगळ्या डाळींचं सत्व जातं मग.
सर्व डाळी येतात त्याच्यामध्ये, म्हणजे सगळं काही.
आता त्याला थोडी जाड चालू करा चावायला.
हो, आता याचीच खिचडी बनवते त्याला है ना.
हम्म हम्म चालेल चालेल, मी पण खाईल थोडीशी मग त्याची खिचडी.
आता लगेच टाकू टाकू मग लगेच.
हा, थोडं मीठ वगैरे टाक आता, झालंच एक वर्षात झालं तो.
त्याला मीठ देते मी, एक वर्षानंतर चालू केलंय मीठ मी त्याला.
हो कर आता, आणि थोडं स्पायसी ठेव थोडं.
हा, स्पायसी ठेवतो, कसं खाणार?
अगं म्हणजे चवीला चवीला त्याला कळू दे तिखट पण असतं काहीतरी.
एक नाही खात तो मग, रडतो
काय रे रडतो तू कोको? ए बिझी मॅन.
तेव्हा.
काय बाई नारळाच्या फांद्यांशी खेळतोय.
त्याची पार्टी कुठे आहे? तो किट्टू दादाला नाराज झाला.
हे इकडं पाठी टाकली.
किट्टूला काहीतरी माम ऑर्डर टाक.
करतो, ऑर्डर करतो किट्टूला, झेप्टो करतो लगेच.